आकाशवाणी मुंबई, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांना तर ऑपरेशन महादेवद्वारे पहलगाम हल्ला करणाऱ्यांना जमीनदोस्त केल्याचं अमित शहा यांचं प्रतिपादन. सुरक्षा व्यवस्थेत त्रुटी राहिल्यामुळे पहलगाम हल्ला झाल्याचा आरोप करत विरोधकांचा सरकारवर हल्लाबोल. आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ला 5 वर्ष पूर्ण. राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवून उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची आज बैठक झाली. या अंतर्गत एकंदर 1902 पुरस्कार देण्यात येणार आहेत. महिलांवरच्या अत्याचाराची प्रकरणं निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि वाशिम इथं विशेष न्यायालय स्थापन करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. पिंपरी चिंचवड इथं जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर अशा दोन न्यायालयांची स्थापना करायला तसंच या न्यायालयांसाठीच्या पदांना मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. तसंच ग्रामीण भागातल्या महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी उमेद अभियानाअंतर्गत 10 जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल उभारायला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. ई नाम योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राष्ट्रीय नामांकित बाजारतळ स्थापन करण्यासाठी कृषी उत्पन्न पणन विकास आणि विनियमन अधिनियम 1963मध्ये सुधारणा करायलाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. वर्धा जिल्ह्यात बोर मोठा प्रकल्पाची दुरुस्ती आणि नूतनीकरणासाठी 231 कोटी 69 लाख रुपयांच्या तर धाम मध्यम प्रकल्पाची दुरुस्ती आणि नूतनीकरणासाठी 197 कोटी 27 लाख रुपयांच्या तरतुदीला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक विजेती ग्रँडमास्टर दिव्या देशमुख हिच्या अभिनंदनाचा प्रस्ताव आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. आदिवासी विकास विभागाअंतर्गत पूर्ण झालेल्या कामांचा प्रलंबित दायित्व निधी तातडीनं वितरित करावा, त्याबाबतच्या मागणीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे सादर करावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. आदिवासी विकास विभागाच्या विविध प्रलंबित विषयांबाबत अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात बैठक झाली. पूर्ण आणि प्रगतीपथावरचे रस्ते, पुलांची कामं, लेखाशीर्ष, 3054 अंतर्गत रस्त्यांची कामं, ठक्कर बाप्पा योजना, शासकीय आदिवासी विभागातल्या इमारतींची बांधकामं, अधिसंख्य झालेल्या जागेवर विशेष भरती, राज्यभरातल्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये रोजंदारीवर आणि तासिकेवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न इत्यादी विषयांवर या बैठकीत चर्चा झाली. नागपंचमीचा सण आज राज्यात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. श्रावण शुक्ल पंचमीला हा सण साजरा केला जातो. वारुळांची पूजा, सर्पमित्रांकडून जनजागृती आणि सापांविषयीच्या गैरसमजांवर प्रबोधन हे या सणाचं वैशिष्ट्य आहे. धुळे जिल्ह्यात शिरपूर तालुक्यात मुंबई आग्रा महामार्गावरच्या दभाशी फाटा इथं आज सकाळी एसटी बसला झालेल्या अपघातात एका शाळकरी मुलीचा मृत्यू झाला, तर 22 जण जखमी झाले. शिरपूरहून शिंदखेडा इथं जाणाऱ्या या एसटीला एका ट्रकने पाठीमागून धडक दिल्यानं हा अपघात झाला. जखमी प्रवाशांवर शिरपूर आणि धुळ्यातल्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या जयगडहून कोल्हापूरला एलपीजी घेऊन जाणाऱ्या एका टँकरला काल झालेल्या अपघातानंतर हातखंबाहून जाणारी वाहतूक अन्यत्र वळवण्यात आली होती. काम पूर्ण झाल्यानंतर दुपारी 2:15च्या सुमाराला महामार्गावरची वाहतूक सुरळीत झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. सुमारे 80 टन क्षमतेचा हा खासगी कंपनीचा टँकर काल रात्री हातखंबा इथल्या वाणीपेठ गावाजवळ उलटून पुलाच्या खाली कोसळला. यानंतर यातून वायुगळती सुरू झाली होती. गोंदिया जिल्ह्यातल्या पुजारी टोला धरणाचे 5 दरवाजे उघडण्यात आले असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या धरणातून 3678 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गोंदिया जिल्ह्यात काल रात्री झालेल्या मुसळधार पावसानं धरणाच्या पाणीपातळीत मोठी वाढ झाली. यामुळे वाघ नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या air_Mumbai या ट्विटर हँडलवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारताच्या सशस्त्र दलांनी एकीकडे ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांना जमीनदोस्त केलं, तर दुसरीकडे लष्कर आणि सशस्त्र दलांनी ऑपरेशन महादेवद्वारे पहलगाममध्ये निरपराध पर्यटकांची हत्या करणाऱ्या दहशतवाद्यांना संपवलं, असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज लोकसभेत केलं. ऑपरेशन सिंदूरवर लोकसभेत काल सुरू झालेल्या चर्चेत त्यांनी आज भाग घेतला. ऑपरेशन महादेव अंतर्गत काल काश्मीरमध्ये मारले गेलेले तीनही दहशतवादी सुलेमान, अफगाण आणि जिब्रान हे लष्कर ए तय्यबाचे अ श्रेणीचे कमांडर असून पहलगाम हल्ल्यात सामील असल्याचे ठोस पुरावे तपास यंत्रणांकडे असल्याचा दावा त्यांनी केला. सशस्त्र दलांच्या या कामगिरीवर संपूर्ण देशाला अभिमान आहे, मात्र विरोधी पक्षांना याचा आनंद झालेला नाही, अशी टीका त्यांनी केली.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यापासून ते ऑपरेशन सिंदूरपर्यंत झालेल्या घडामोडींची तपशीलवार माहिती त्यांनी सदनाला दिली. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानात 100 किलोमीटर आत घुसून नियंत्रित हल्ल्यांद्वारे 9 दहशतवादी तळ भारतानं लक्ष्य केले. यात एकही सामान्य नागरिक ठार झाला नाही, मात्र 100पेक्षा जास्त दहशतवादी मारले गेले. यात जैश ए मोहम्मदच्या अनेक महत्त्वाच्या दहशतवाद्यांचाही समावेश होता, असा दावाही शहा यांनी केला. युद्ध का थांबवलं असा प्रश्न विरोधकांनी विचारला, मात्र युद्धाचे गंभीर परिणाम असतात असं मत शहा यांनी मांडलं. सत्ताधारी पक्षाच्या खासदारांनी अनेक गोष्टी नमूद केल्या, मात्र 22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये हल्ला का आणि कसा झाला याचं उत्तर मिळालं नाही, असं काँग्रेसच्या खासदार प्रियांका गांधी यांनी नमूद केलं. पहलगाममध्ये इतके पर्यटक येतात, तिथं सुरक्षा दलं का नव्हती असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या हल्ल्यामागे असलेल्या TRF या दहशतवादी संघटनेनं 2020 ते 2025 या काळात काश्मीरमध्ये 25 दहशतवादी हल्ले केले. मात्र भारत सरकारने या संघटनेचा समावेश दहशतवादी संघटनांच्या यादीत 2023मध्ये केला, यामागची कारणं काय असंही गांधी यांनी विचारलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यासंदर्भात गुप्तचर विभागाच्या अपयशाची आणि सुरक्षा व्यवस्थेत झालेल्या त्रुटींची जबाबदारी कोण घेणार असा सवाल समाजवादी पक्षाचे खासदार अखिलेश यादव यांनी आज लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवरच्या चर्चेदरम्यान उपस्थित केला. भारताची सशस्त्र दलं पाकिस्तानला कायमचा धडा शिकवू शकत होती, तेव्हा सरकारनं माघार का घेतली असंही त्यांनी विचारलं. शस्त्रसंधीची घोषणा सरकारनं करण्याऐवजी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली असं सांगून त्यांनी सरकारवर टीका केली. राज्यसभेत संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी ऑपरेशन सिंदूर विषयीच्या चर्चेला सुरुवात केली. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला करणाऱ्या 3 दहशतवाद्यांना मारण्यात सुरक्षा दलांना काल यश आलं असं राजनाथ सिंग म्हणाले. ऑपरेशन सिंदूर ही कारवाई विस्तारासाठी नसून स्वसंरक्षणासाठी होती असंही सिंग यांनी नमूद केलं. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 लागू होऊन आज 5 वर्ष झाली. देशातल्या शाळांची एक इमारत ही ओळख बदलून केवळ पुस्तकी शिक्षण, गुण आणि पाठांतर यांच्या पलीकडचं ज्ञान मिळवण्याचा अवकाश अशी ओळख घडवण्याच्या महत्वाकांक्षी योजनेचा हा पथदर्शी आराखडा आहे. गेल्या 5 वर्षात या धोरणामुळे अधिक समावेशक, विद्यार्थी केंद्रित आणि भविष्यासाठी अनुकूल शिक्षण पद्धतीचा पाया रचला गेला आहे. सर्व राज्यांमध्ये शिक्षण क्षेत्रात नवीन धोरणाचा प्रभाव दिसून येत आहे. निपुण भारत आणि विद्याप्रवेश या उपक्रमांचा 4 कोटींपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे. बालवाटिका, जादुई पिटारा आणि प्रशस्त ॲप या उपक्रमांमुळे बहुभाषी, समावेशी आणि समग्र शिक्षणाला प्रोत्साहन मिळत आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला 5 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नवी दिल्लीत अखिल भारतीय शिक्षा समागम हा कार्यक्रम झाला. नव्या शैक्षणिक धोरणामुळे शिक्षण व्यवस्थेत परिवर्तन झाल्याचं केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी या कार्यक्रमात सांगितलं.
आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन आज साजरा होत आहे. वाघांचा नैसर्गिक अधिवास सुरक्षित ठेवणं, वाघांच्या संवर्धनासाठी जगभरात होत असलेल्या प्रयत्नांना पाठिंबा देणं आणि याबाबत जनजागृती करण्यासाठी दरवर्षी 29 जुलै हा दिवस व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो. ठळक बातम्या पुन्हा एकदा. समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांना तर ऑपरेशन महादेवद्वारे पहलगाम हल्ला करणाऱ्यांना जमीनदोस्त केल्याचं अमित शहा यांचं प्रतिपादन. सुरक्षा व्यवस्थेत त्रुटी राहिल्यामुळे पहलगाम हल्ला झाल्याचा आरोप करत विरोधकांचा सरकारवर हल्लाबोल. आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ला 5 वर्ष पूर्ण. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.